हे बघा, Maharashtra सरकार हे रिझल्ट ओरिएंटेड सरकार आहे आणि जेव्हा सरकार ठरवतं तर सगळं शक्य आहे. कुठल्याही परिस्थितीत आरोपीला फाशीच्या सुळावर चढवलं जाईल. कायद्याची बंधनं आहेत, कायद्याची बंधनं नसती तर अशा आरोपीला भर चौकात दगडाने ठेचून मारलं पाहिजे, हे मत प्रत्येकाचं आहे. पण कायदा आपल्याला हातात घेता येत नाही. त्यामुळे या आरोपीला फासाच्या सुळावर चढवलं जाईल, यात कुणीच वाद करण्याचं कारण नाही. आणि वडेट्टीवारांना काय म्हणायचंय? अरे निदान या विषयात तरी घाणेरडं राजकारण सोडावं विरोधी पक्षनेत्यांनी. तर त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांची भूमिका सडोतड असते, आक्रमक भूमिका असते.
कसं बघता या?
ते प्रत्येकानं, प्रत्येक राजकीय पक्ष प्रयत्न करत असतो आपलं सरकार यावं म्हणून. पण Maharashtra च्या जनतेने ठरवलंय की यावेळेस Maharashtra मध्ये सरकार, वर्तमान जे सरकार आहे तेच रिपीट होणार आहे. लाडक्या बहिणींनी पण ठरवलंय, लाडक्या भावांनी पण ठरवलंय आणि या ट्रेनमध्ये आमचे सगळे लाडके वयस्कर आई वडील चालले, त्यांनी पण ठरवलंय. Thank you sir. सातत्यानं मी माझ्या घाटकोपरच्या वयस्कर आई वडिलांना काशीला नेतो आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं एकदा तरी काशी पाहावी, गंगेचं स्नान करावं आणि ते स्वप्न गेली 15 वर्षापासून पूर्ण करण्याचं भाग्य परमेश्वरानं मला दिलं. आता तर Maharashtra सरकारनं जाहीर केलं की गावागावातून आपण सगळ्यांना तीर्थयात्रा घडवतोय. पण याची मूळ सुरुवात जेव्हा 15 वर्षापूर्वी आम्ही केली तर त्यावेळेस भूमिका अशी होती की जे अतिशय जास्त वयस्कर आहेत, ज्यांच्याकडे दुर्दैवानं वेळ कमी आहे, आजारी आहे, अशा लोकांना आम्ही यात्रा केली. पण आता माझ्या मतदारसंघात ज्याला काशीला जायचंय आणि तो गेला नाही अशी माणसं शिल्लक नाही. मला असं वाटतं की हा एक रेकॉर्ड झालेला आहे घाटकोपर पश्चिमचा. आता काशी संपली, आता याच्यानंतर आम्ही अयोध्येच्या यात्रा काढणार आहोत. 5 ट्रेन आम्ही अयोध्येला काढतो आहोत. काशीला आतापर्यंत जवळपास 16-17 ट्रेन झाल्या.
आता काशी झाल्याच्यानंतर अयोध्येची काढणार आहोत. मोदीजींची संकल्पना आहे एक भारत श्रेष्ठ भारत, आणि त्या संकल्पनेच्या अंतर्गत ही स्नेह शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत आणि पोलीस त्याचा वेळोवेळी चाचपणी घेत असतात, कोणत्या नेत्याला कोणती सुरक्षा पुरवावी त्याचा आणि इतर गोष्टींचा काही संबंध नाही. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाच्या पाठीमागे लोकांच्या मनात उद्रेक पसरवणारी व्यक्ती कोण किंवा तो जाणता राजा कोण हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे पडद्याच्या आडून मुद्दामून दोन गटांना भांडवत ठेवायचं ही त्यांची गेली अनेक वर्षानुवर्षे खेळी राहिलेली आहे. ठीक आहे, आता लोकांना पण कळलंय. पण ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली, का नाही आले माननीय पवार साहेब? का नाही आला त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते? कुणी अडवलं होतं त्यांना? काँग्रेस पक्ष का नाही आला? तर त्याच्यामुळे टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर एक बोलायचं आणि वागताना दुसरं वागायचं, हे दुर्दैवानं उबाठा, शरद पवारजी आणि काँग्रेसचे नेते यांचा हा स्वभाव आहे.
उद्या महाविकास आघाडीच्या.
पिंडीवर चढणारं दूध ते देखील आम्ही कोणाला घ्यायला देत नाही. आणि ब्राह्मणाला पिंडदान केल्याच्या नंतर त्याची दक्षिणा म्हणजे पूर्ण मोफत द्या. आणि सातत्यानं 15 वर्ष, तुम्ही कोणालाही विचारा, सातत्यानं 15 वर्ष सुरू आहे आणि एका पुण्याईच्या भावनेने हे काम सुरू आहे. आणि माझा संकल्प आहे की मी 25 लाख लोकांची यात्रा घडवावी. आणि आतापर्यंत जवळपास 1.75 लाख लोकांची यात्रा घडवण्याचं सौभाग्य मला लाभलं. पूर्वी फार पूर्वी एक सिरियल येत होती, मुंगेरीलाल के हसीन सपने. त्यामुळे त्याचं सरकारच येणार नाही, त्यामुळे वायफळ बोलून काय उपयोग आहे. पण मुळामध्ये काँग्रेस हा असा पक्ष आहे की जो पक्ष देशहिताचं बघत नाही, तर आपले शत्रू राष्ट्र आहेत त्यांच्या प्रवक्त्याच्या स्वरूपात काम करतो. चीन आहे, पाकिस्तान आहे. राहुल गांधीची विधानं काढून पहा, कायम त्यांची विधानं आपल्या शत्रू राष्ट्राचा पुरस्कार करणारे आणि ज्यांचा तुम्ही उल्लेख केला त्यांचा जर तुम्ही म्हणाल तर जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवणे ही त्यांची भूमिका राहिली.
By the way, Sharad Pawar यांना आता Z+ दर्जा. शरद.